क्षेत्रातले ज्येष्ठ माननीय कारके अण्णा, आमचे राज्या जिल्ह्याचे उपाध्यक्ष राजेंद्र तर्रे, या शहराचे अध्यक्ष भाजपचे सुदर्शन चव्हाण, जिल्ह्याचे उपाध्यक्ष भीमा कोंबरे, उपस्थित आमचे संचालक रवी घोरपडे, युवा शहराध्यक्ष संग्राम आसबे, उपस्थित ज्यांचं आताच मनोगत व्यक्त झालं ते प्रतिभा पाटील वहिनी, उपस्थित आमच्या महिला अध्यक्ष भुईंबर वहिनी, उपस्थित शहाजी पाटील, प्रताप मंडल तालुका युवा युवा अध्यक्ष प्रताप मोहिते, अजित पाटील वस्ताद, अजर ज्यांचा आताच अल्पसंख्याक अध्यक्ष निवड झाली ते अझर भोजर भोसगर, उपस्थित घाडगे सरकार, शैलेंद्र कावणेकर, ओबीसी अध्यक्ष कोण निवड झाली आता? संदीप भालेकर, आलेले सर्व आमचे बंधू भगिनी, या परिसराचे सर्व कार्यकर्ते, सर्व युवक, बेलवडी हुबळी आलेले आमचे सर्व कार्यकर्ते आणि आमचे सर्व सहकारी, मी सर्वप्रथम अजून दोन तीन लोक बोलणार होते, मी त्यांची माफी मागतो की त्यांचं मला भाषण कापावं लागलं, कारण मी चार वाजेपासून हा दौरा सुरू झाला आहे. मला अजून लिंगनूरला जायचं आहे, तिथं पर्यटनचे दीड कोटी जे निधीचं उद्घाटन आपण करतोय. त्यानंतर मला रात्री बेळगुंदीला जायचं आहे, तिथं पेटी वाटपचा कार्यक्रम आहे आणि हे सगळं करून मग मला परत कोल्हापूरला जायचं आहे. त्याच्यामुळं थोडंसं मी सगळ्यांची माफी मागतो की ज्यांची मी भाषणं कापली. मी सर्वप्रथम माझे सगळे जे कार्यकर्ते आहेत मला त्यांचं अभिनंदन का करायचं आहे, सगळ्यांनी माझं अभिनंदन केलं, माझा सत्कार केला, पण जे काही निधी मागच्या वेळी जिल्हा नियोजनमधून दीड कोटीची निधी आपण गडहिंग्लज शहरामध्ये खर्च केली आणि आता दोन कोटीची निधी आपण जे गडहिंग्लज शहरामध्ये खर्च केली, निधी आणणं ते ठीक आहे, त्याचं आपण अभिनंदन करता, पण मा व्यासपीठावर असतील का समोर बसलेले माझे सगळे जे कार्यकर्ते आहेत मला त्यांचं कौतुक ह्यासाठी करायचं आहे की ती निधी खर्च कुठं करायची याची परिपक्वता, समज आणि भान हा माझ्या कार्यकर्त्यांमध्ये आहे. त्यासाठी सर्वप्रथम मी त्यांचे अभिनंदन करतो की त्यांनी फार आवर्जून प्रत्येक ठिकाणी आपण बघा, तर आज आपण बघितलं तर एक कोटी निधी आपण फक्त गटरींच्या कामासाठी दिले, बरोबर. तिथं मी काय उद्घाटन करायला आता गटरींचं उद्घाटन काय कोण करू शकत नाही. तिथं आम्ही का गेलो की एवढ्या वर्षानंतरही आज गडहिंग्लज शाखा शहरामध्ये ज्या उपनगरामध्ये जे नवीन कॉलनी झाल्या आहेत त्यांच्यामध्ये अजून गटरांची व्यवस्था नाही.
आणि त्याच्यामुळं तिथं जेव्हा पावसाळ्यात पाऊसच्या परिस्थितीमध्ये जे पाणी तुंबायचा विषय सुरू होतो आणि त्या सगळ्या परिसरामध्ये नंतर इतका पुराची परिस्थिती निर्माण होते, सर्वप्रथम महिलांची तिथं अडचण निर्माण होते की त्यांना यायचं कसं, मग लाईटचा प्रॉब्लेम सुरू होतो. आणि त्याच्यामुळं एक कोटीची निधी आपण गटरीच्या कामासाठी दिली, कारण तेवढं पाणी आपण वाहून घेतलं तर त्याच्यामध्ये मला वाटतं की कमी तिथं अडचण निर्माण होईल. आणि जिथं जिथं नवीन वस्त्या झाल्या आहेत तिथं रस्त्याचा प्रॉब्लेम होता, रस्तेच नव्हते, तिथं रस्त्यांसाठी आपण निधी खर्च केला. आत्तापर्यंत गडहिंग्लज शहरामध्ये आपलं शासन आल्यापासून आपण पाच ते साडेपाच कोटी रुपये हे गडहिंग्लज शहरामध्ये आणलेले आहेत आणि त्यासाठी मी आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांचं अभिनंदन करतो. मी माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती करतो की जेवढी काय आपली कामं झाली आहेत त्याचे फोटो तुम्ही काढा. राजू अण्णा, सुदर्शन, हे फोटो मला काढून द्या. हे एक एक फोटो आपण माझ्या फेसबुकवर मी घालणार आहे किंवा रस्ता झालेल्याचा बोर्ड लावा, कारण आपल्यासाठी हे सगळ्यात महत्त्वाचं आहे की आपण ती कामं केलेली आहेत. बऱ्याच ठिकाणी मी गेल्यानंतर मला लोकांनी दाखवले की इकडचं काम नारळ फोडून झालं पण कामं झाली नाहीत. आता त्याच्याबद्दल अधिक राजू अण्णा बोललेले आहेत आणि त्याच्यामुळं चांगली कामं करणं हे आपल्यासाठी काळाची गरज आहे. त्याचबरोबर एक चांगली बातमी मला आपल्या सगळ्यांना द्यायची आहे की मध्ये जेव्हा ज्योतिरादित्य सिंधिया कागलला आले होते तेव्हा मी त्यांना मागणी केली होती की आपलं स्टील अथॉरिटी ऑफ इंडिया, ते स्टील मिनिस्टर पण आहेत, त्या स्टील अथॉरिटी ऑफ इंडिया मार्फत आम्ही जे आपल्या कागल मतदारसंघामध्ये जेवढ्या शाळा आहेत त्या शाळेंना ई लर्निंग किट द्यायचं मी कार्य करतोय. मी आपल्याला सगळ्यांना सांगतो, मला ज्योतिरादित्य सिंधिया माननीय मंत्री महोदयांचं अभिनंदन करायचं आहे की आठवड्याभरामध्ये स्टील अथॉरिटी ऑफ इंडियानी आजच पासष्ट लाख रुपये हे राजे फाउंडेशनला वर्ग केलेले आहेत. त्याच्यामुळं एकशे तीस क्लासरूम्सना आपण ई लर्निंग किट देणार आहे. त्याच्यामुळं मी या परिसरामध्ये गडहिंग्लज आणि उत्तूर परिसरामध्ये मी तुम्हाला साठ क्लासरूम तुम्ही निवडा, साठ क्लासरूम्सला साठ ई लर्निंग किट मी तुम्हाला देतो. फक्त कळकळीची विनंती की प्रमुख कार्यकर्त्यांनी त्यांच्या त्यांच्या स्तरावर ते कार्यक्रम करा, नाहीतर माझ्या तारखा घेत घेतल्या तर पाचवीची मुलं दहावीत पोचतील, <laughs> कारण इतका व्याप आहे. त्याच्यामुळं तुमच्या तुमच्या स्तरावर करा. आणि पुढेही स्टील अथॉरिटी इंडियानी सांगितलेलं आहे की अजून एक तुम्ही अडीच कोटीचा प्रस्ताव तुम्ही द्या, आम्ही आचारसंहिता झाल्यानंतर अजून एक अडीच कोटीचा प्रस्ताव आपण देऊ. कारण माझं स्वप्न आहे की ग्रामीण भागामधून जी मुलं मेरिट बँक मार्कमध्ये येतात, कुठलंही कोचिंग क्लासेस न घेता, माझं स्वप्न आहे की पुढच्या पाच वर्षामध्ये आपल्या कागल मतदारसंघामधल्या प्रत्येक ग्रामीण शाळेमधल्या शाळेला ई लर्निंग किट पोचवायचं. हे शाहू महाराजांचं आणि राजे साहेबांचं स्वप्न साकार करण्यासाठी आपण सगळ्यांनी मला साथ द्यावी आणि शंभर टक्के आपण डिजिटलायझेशनचं स्वप्न पूर्ण करू.
आपण इथे एक वीस लाखाचं काम घेणार आहे दोन दिवसात. पण आकाले बाकडी आणि शाळेच्या मुलांना, नगरपालिकेच्या शाळेना
हो, अजून एक वीस लाखाचं काम आपल्या ह्यामध्ये आहे की शाळेच्या बाकडे आणि विद्यार्थ्यांना फर्निचर द्यायचं एक काम आपण केलेलं आहे. ते पुढच्या नगरपालिका शाळेत आले, मटेरियल आले, ते आचारसंहिता व्हायच्या आधी ते आपण कार्यक्रम घेऊ.
नगरपालिकेच्या शाळा या आठवड्यात आलंय, मटेरियल आलंय सगळं.
लिंगनूरमध्ये पण आता जो माझा पुढचा कार्यक्रम आहे त्याच्यामध्ये आपण दीड कोटीचं पर्यटनचं निधी आपण आणलेली आहे. हे बघा, ही सगळी निधी कुठलंही संवैधानिक पद नसताना आपण करू शकतो. मी आपल्या सगळ्यांना कळकळीची विनंती करतो, जेवढं काय मला काम करता आलं मी काम करतोय, आपल्यापर्यंत काम पोहोचवतोय, तळागाळापर्यंत माझे कार्यकर्ते काम करतायत. आज ज्या दोन कार्यकर्त्यांना पद देऊन आपण प्रवेश दिला त्या दोघांनाही मी कामासाठी शुभेच्छा देतो. माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांना माझी विनंती की या दोघांना जे काय पाठबळ पाहिजे ते आपण शंभर टक्के द्यावं. मी आपल्या सगळ्यांना विनंती एवढीच करतोय की आज संवैधानिक पद नसताना जर मी एवढी कामं करू शकलो, मी संवैधानिक पद का आमदारकी मी माझ्यासाठी मागत नाहीये, मला ते पद ह्यासाठी पाहिजे आहे की अधिक जोमाने मी आपली सेवा करू शकतो, यासाठी मी हे पद आपल्यासाठी मागतोय. आणि माझ्यासाठी आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद हा अमूल्य आहे. ठीक आहे, पुढे काय होते ते सगळ्या गोष्टी गोष्टीला न पडता या आमदारकीसाठी विकासाला केंद्रबिंदू ठेवून आपण काम केलं पाहिजे, विकासाला लोक लक्षात ठेवून आपण कामं केली पाहिजे. आणि सगळ्या माझ्या मी मगाशी सुदर्शनला गाडीत सांगत होतो की गडहिंग्लज शहर असेल, ग्रामीण असेल, याच्यामध्ये असंख्य युवक आहेत. मी मगाशी शब्द वापरला की वानर सेना निर्माण करा, बरोबर, कारण त्यांच्यामध्ये काम करायची जिद्द आहे. आता आज ज्या युवकांनी प्रवेश केला त्यांना मी विनंती करतो की तुम्हाला जे पाठबळ लागेल ते शंभर टक्के आपण पाठबळ देऊ. अझरचाही उल्लेख केला की ते स्वतः उद्योग व्यवसायामध्ये आहे, ते व्यवसायामध्ये उभा झालेले आहेत. आमचे मित्र ज्यांचा प्रवेश झाला त्यांनाही मी शुभेच्छा देतो. चांगली कार्यकारिणी करा, युवकांना संधी द्या, त्यांना पुढे येऊ द्या. कुठलाही राजकीय वारसा नसला की कुठली अट नाही, फक्त युवकाला काम करायची जिद्द पाहिजे. कारण प्रत्येक पक्षामध्ये मी बघतो गडहिंग्लजमध्ये की इतकी आता माणसं तिथं बसलेली आहे की नवीन एंट्री मुलांना शक्य नाही. मी तुम्हाला म्हणतो व्यासपीठावर जेवढी काही इथं मंडळी बसली आहेत ही बऱ्यापैकी ती वानर सेनामधलीच आहेत आणि त्याच्यामुळं आज ते भाषण करतात, आज ते कार्य करतात. आणि माझी ओळख माझ्या कार्यकर्त्यांमुळं आहे. वहिनींचं पण भाषण आता उत्कृष्ट होत चाललंय. मी ते मला वाटतं आता ह्या निमित्ताने तुम्ही आता महिलांची एक टीम तयार करा. वहिनींना पण मी विनंती करतो त्यांनी भाषण केलं पाहिजे. आता जे काय भाषणं करतात त्यांचा कुठला राजकीय वारसा आहे? असंच माझं मत आहे की स्टार प्रचारक आपण तयार केले पाहिजे. आणि परत आपल्या सगळ्यांना मी होणाऱ्या येत्या सव्वीस तारखेच्या काळी मी शुभेच्छा देतो. त्या दिवशी संध्याकाळी मी कार्यक्रमात शंभर टक्के तर आहे. आपल्या लोकांचा असाच आशीर्वाद मिळवू. आणि मी परत सांगतो की आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांकडे बघून या मतदारसंघामध्ये स्वराज्य मिळवायचं आहे आणि ज्या व्यक्तींना, ज्या देवाला आदर्श ठेवून छत्रपती शिवाजी महाराजांनी काम केलं, प्रभू श्री रामचंद्रांकडे बघून मी आज इथं घोषित करतो की येत्या काळामध्ये आपल्याला स्वराज्य आणि रामराज्य आणून, मी जेव्हा रामराज्याचा उल्लेख करतो, आपले प्रभू श्री रामचंद्र एक उत्तम राजा होते. त्यांच्या रा जे दरबाराचा आदर्श घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी काळचा आपला सगळं राज्य केलं आणि तसं सगळ्यांना समान न्याय, सगळ्यांना समान अधिकार आणि सगळ्यांना समान मान सन्मान द्यायचं आपल्याला येत्या काळामध्ये कागल मतदारसंघामध्ये काम करायचं आहे. आमदार म्हणून मला निवडून देऊ नका, तुम्ही सगळे आमदार होण्यासाठी मला मतदान करा अशी कळकळीची विनंती करून मी आपल्या सगळ्यांचं रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.